आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
आपल्या Maharashtra तील प्रमुख लोकनृत्य म्हणजे लावणी. लावणी म्हटलं की डोळ्यासमोर उभं राहतं ते ठसकेबाज नृत्य आणि लावण्यवतीची दिलखेचक अदा. लावणी नृत्य सादर करणं किंवा ते शिकणं ही पण एक कलाच आहे. लावणीच्या कार्यक्रमांना अजूनही तितकाच उदंड प्रतिसाद प्रेक्षकांकडून मिळतोय. लावणी हे नृत्य दिवसेंदिवस लोकप्रिय होत चाललेलं आहे. आपल्या Maharashtra ची कला जपणं हे प्रत्येक मराठी रसिक प्रेक्षकांचं कर्तव्य आहे असं म्हणायला सुद्धा हरकत नसेल. लावणी ही लोककला जपण्यासाठी सन नेटवर्कच्या सन मराठी वाहिनीने देखील पुढाकार घेतला आहे. ढोलकीची थाप आणि तुत तुणतुण्यासोबत झणकारणारं घुंगराचे चाळ असं म्हणत सन मराठी वाहिनी पुन्हा एकदा जिवंत करणार Maharashtra च्या लावणीचा सुवर्णकाळ. लावणी महाराष्ट्राची हा नवीन मनोरंजक कार्यक्रम येत्या पंचवीस फेब्रुवारीपासून दर रविवारी रात्री नऊ वाजता सन मराठीवर सुरू होणार आहे. नुकतीच लावणी महाराष्ट्राची या कार्यक्रमाची झलक सोशल मीडियावर दाखवण्यात आली. या कार्यक्रमात मराठी मनोरंजन सृष्टीतील लोकप्रिय आणि कलागुण संपन्न अशा अभिनेत्रींचा सहभाग असणार आहे. अभिनेत्री किशोरी शहाणे, सोनाली कुलकर्णी, स्नेहलता वसईकर, भार्गवी चिरमुले, मीरा जोशी यांच्या सुरेख सादरीकरणामुळे या कार्यक्रमाची शोभा वाढणार हे नक्की. प्रेक्षक आणि कार्यक्रम यांना जोडून ठेवण्याचं काम निवेदक सुद्धा करत असतो, तर या कार्यक्रमाचं निवेदन करण्याची जबाबदारी अभिनेते दिगंबर नाईक पेलणार आहेत. लावणी नृत्याच्या संदर्भात Maharashtra तील अनेक संगीतकार, कवी आणि कलाकारांनी लावणीच्या क्षेत्रात काम केलं आहे. त्यांची कला आणि संगीत परंपरा Maharashtra तल्या सांस्कृतिक विरासतीचा अमूल्य भाग आहे. आपल्या या कलेचा वारसा जपण्यासाठी सन मराठीने एक पाऊल उचललं आहे. तुम्ही सुद्धा नक्की पहा लावणी महाराष्ट्राची येत्या येत्या पंचवीस फेब्रुवारीपासून दर रविवारी रात्री नऊ वाजता फक्त सन मराठीवर. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
ढोलकीची थाप
आणि तुणतुण्यासोबत झंकारणार घुंगराचे चाळ.
आता पुन्हा एकदा जिवंत होणार Maharashtra च्या लावणीचा सुवर्णकाळ.
तवा पाहुणं मनोरंजनाचा कसा फेटा.
सन मराठी सोबत Maharashtra च्या लावणीला भेटा.
लावणी महाराष्ट्राची पंचवीस फेब्रुवारीपासून दर रविवारी रात्री नऊ वाजता सन मराठीवर.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.